नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर माळवाडीत MG Fitness व्यायामशाळेचे भव्य उद्घाटन. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर माळवाडी येथे MG Fitness व्यायामशाळेचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माळवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच माननीय सौ. पल्लवीताई संपत दाभाडे, सदस्या सौ. मनीषा दिलीप दाभाडे, सौ. जयश्री बाळू गोटे, सौ. पल्लवी रोहिदास मराठे, श्री. दीपक अरुण दाभाडे तसेच ॲडव्होकेट रवींद्र यादव यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यात MG फिटनेसचे प्रशिक्षक व शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री. नितीन वसंतराव म्हाळसकर यांनी उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. तसेच आंतरराष्ट्रीय खेळाडू सेजल मोईकर, सई शिंदे, राष्ट्रीय खेळाडू सौ. राजश्री वाघचौरे व पत्रकार रेखा भेगडे यांचाही यथोचित सत्कार यावेळेस करण्यात आला. सूत्रसंचालन रोहिदास मराठे यांनी केले तर ॲडव्होकेट रवींद्र यादव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. MG Fitness व्यायामशाळा हे माळवाडीतील युवक व नागरिकांसाठी आरोग्य, तंदुरुस्ती व खेळाडू घडविण्याचे नवे व्यासपीठ ठरणार आहे.
पल्लवी संदीप दाभाडे, माळवाडी सरपंच. आज दसरा, विजयादशमी. सर्वप्रथम सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसऱ्याच्या निमित्ताने MG Fitness Club यांचं उद्घाटन नितीनभाऊ म्हाळसकर यांच्या जिमचं उद्घाटन आज करण्यात आलं. त्याबद्दल सर्व बहुसंख्येने आज ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी इथे जमा झाले, त्यांचं मी प्रथमतः स्वागत करते. आणि खरोखरच आज सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे तसेच आदरणीय मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्फत आज माळवाडीमध्ये जिमचं उद्घाटन केलं होतं. त्याच्यानंतर आज आम्ही आज म्हणजे म्हाळसकर साहेब यांना आज जिमचं उद्घाटन करायला सांगितलं आणि आज आमच्या जिमचं उद्घाटन झालं. एक कायापलट झालेली आहे जिमची, म्हणजे जणू काय आमचं जे जे स्वप्न होतं ते पूर्ण होत आहे. आज नितीन भाऊंच्या मार्फत आम्हाला एक उत्तम गुरु आमच्या गावाला मिळालेला आहे आणि त्यांच्या मार्फत अनेक विद्यार्थी आमच्या गावामध्ये घडणार आहेत. आज आमच्या गावामध्ये जिम होती, सर्व साहित्य होते, पण मेन गुरुच नव्हता. तो गुरु आज आम्हाला नितीन भाऊच्या निमित्ताने इथे मिळाला, त्याबद्दल त्यांचे मी खूप आभार व्यक्त करते. आणि खरंच आजपासून मी आमच्या माळवाडी गावामध्ये सर्वांना विनंती करते, त्यांनी बहुसंख्येने आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना, आपल्या म्हणजे सर्व माता भगिनींना विनंती करते, इथे येऊन सर्वांनी जिम करावी आणि आपल्या शरीराची काळजी घ्यावी. आता आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही, तर आपली शरीरदृष्टी चांगली असेल तरच आपल्याला काम करता येते. त्यामुळे आपण आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी जिम खूप महत्वाची आहे आणि आपल्याला एक उत्तम गुरु आपल्याला इथे लाभले आहे, तर त्याची सर्वांनी काळजी घ्यायची आणि इथे MG Fitness याला म्हणजे सहभाग घेऊन इथे जिम मध्ये यांचं असं सर्वांना विनंती करते.
नमस्कार, नितीन म्हाळसकर. आज या माळवाडी गावात MG Fitness या नावाने व्यायामशाळा चालू केलेली आहे. ही व्यायामशाळा चालू करत असताना एकदम आपण सरासरी तळेगावमध्ये जर पाहिलं तर सर्वात जास्त फी असते, पण आपण सर्वात कमी फी ठेवलेली आहे. इथं वर्षाचे फक्त 5,000 रुपये ठेवलेले आहेत आणि दसऱ्यानिमित्त आपण कपलसाठी ऑफर ठेवली आहे 8,000 रुपये वर्षाचे. आणि आपण जिमची वेळ सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत असणार आहे आणि दुपारी महिलांसाठी स्पेशल वेळ आहे दुपारी 3 ते 5. ट्रेनर पण महिला असणार आहेत, तर त्या निमित्ताने सर्व महिलांनी त्याचा फायदा करून घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार. आज विजयादशमी, सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज माळवाडी गावामध्ये MG Fitness या व्यायामशाळेचा उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी संपन्न होत असताना खरं तर नितीन म्हाळसकर गेली 30 वर्षापासून मी खरं तर यांना ओळखतोय. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये खरं तर हा एक घडलेला एक खेळाडू आहे. त्याचा खरं तर त्याचा संपूर्ण जीवन प्रवास हा मी जवळून पाहिलेला आहे. नोकरी करत असताना घरची हालाकीची परिस्थिती, सकाळी 4 वाजता उठून गाई म्हशींच्या धारा काढून त्यांना गवत वगैरे टाकून 7 वाजता हा मुलगा कामाला जायचा. त्यानंतर 4 वाजता हा कामावरनं सुटल्यानंतर आम्ही वडगाव मावळ येथे ॲडव्होकेट रवींद्रजी यादव सर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लब या व्यायामशाळेमध्ये आम्ही पॉवर लिफ्टिंगचं प्रशिक्षण या ठिकाणी घेत होतो. हा नितीन त्या ठिकाणी 5 वाजता जिममध्ये आल्यानंतर आम्ही 9 वाजेपर्यंत त्यानंतर हा सराव करायचा पॉवर लिफ्टिंगचा आणि 9 वाजता घरी गेल्यानंतर हा जेवण करून झोपी यायचा. म्हणजे याचा जो दिनचर्या असायची हे एकदम फुल फुल असायची. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये खेळाडू म्हणून घडत असताना चिकाटी आणि जिद्दीच्या जोरावरती ह्या मुलांना अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये यांनी विजेतेपद पटकावलं. महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च पुरस्कार छत्रपती पुरस्कार सुद्धा या नितीनला भेटला. व्यायामशाळा करत असताना आपण जसे घडलो तसे अनेक विद्यार्थी घडावे हा त्याचा मानस होता. त्यानंतर तळेगाव या ठिकाणी त्यांनी व्यायामशाळा केली आणि मावळ तालुक्यातल्या अनेक विद्यार्थ्यांना यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती चमकवलं. याच्या जिममधले सेजल मयेकर असेल किंवा साक्षी असेल, शिंदे म्हणून एक खेळाडू येते, ह्या मुली आंतरराष्ट्रीय स्तरावरती यांनी पदकं मिळवलेली. असा हा खेळाडू आज माळवाडी या ग्रामीण भागामध्ये आज ही व्यायामशाळा चालू करत असताना नक्कीच आम्हाला खात्री आहे की येत्या 1-2 वर्षामध्ये मावळ तालुक्या या माळवाडीला आंतरराष्ट्रीय स्तरावरती नक्कीच पदक प्राप्त करून देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला पुढील वाटचालीसाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या माळवाडी गावामध्ये माळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने गेल्या 26 जानेवारीला या अत्याधुनिक असं जिमचं उद्घाटन झालं आणि उद्घाटन झाल्यानंतर महिना 2 महिने आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना, तरुणींना, महिलांसाठी आम्ही एक महिना 2 महिने जिमचं फ्रीमध्ये आपण ट्रायल म्हणून वापर करण्यासाठी दिलं यांना, ग्रामस्थांना. परंतु त्यानंतर मनात आम्हाला रिस्पॉन्स भेटला नाही. त्यानंतर जिम थोडे काही 1-2 महिने बंद होती आणि नंतर आम्ही सर्वांनी विचार केला की आता करायचं काय. आम्ही गावामध्ये किंवा बाहेर ठिकाणी इतर जिममध्ये चौकशी केली, त्या जिममध्ये आम्ही माहिती घेतली आणि तिथले कोच आम्ही विनंती केली की तुम्ही जर इच्छुक असाल तर आम्ही तुम्हाला सवलतीच्या दरामध्ये जिम चालवण्यासाठी देऊ. परंतु त्यानंतर आम्हाला मनात असा रिस्पॉन्स भेटला नाही आणि योगायोगाने आपले वडगाव नगरीचे आदरणीय नितीनजी म्हाळसकर सर, जे की महाराष्ट्रभरामध्ये सुपरिचित असे प्रशिक्षक आहेत, यांचं आमची भेट झाली आणि त्यांना आम्ही जिमचा प्रस्ताव दिला आणि त्यांनी मोठ्या मनाने आम्हाला या जिमचा चालवून घेण्यासाठी आम्हाला संमती दर्शवली. आणि आज आपण पाहतोय की या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर त्यांनी या अत्याधुनिक जिमला आणखी चांगल्या पद्धतीने सजवून या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. तरी मी नितीन भाऊंना विनंती करतो की या माळवाडी गावामध्ये जसं आपण इतर गावामध्ये जसं विद्यार्थी घडवले तसेच विद्यार्थी आमच्या माळवाडी गावामध्ये घडवून आमच्या माळवाडी गावातील विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपण खरं तर न्यावं आणि आपल्या माळवाडी गावाच्या बरोबरच आपल्या मावळ तालुक्याचाही नाव लौकिक या निमित्ताने करावा अशी मी आपणास विनंती करतो. आपल्या या नवीन शुभ कार्याला मी ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.